नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. आज आदिवासी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय येथे प्रकल्प अधिकारी किनवट यांना निवेदन देण्याकरता आज आदिवासी संघटनेकडून आलेले आहेत. तर आज कशा संदर्भात निवेदन दिले सर आपण?
आज या ठिकाणी आम्ही आदिवासी विद्यार्थ्यांसाठी न्यूक्लियस बजेट अंतर्गत विविध योजना राबवण्यासाठी आणि त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी, त्यांचे सर्वांगीण विकास व्हावे आणि आदिवासी समाजाचा विकास व्हावे याकरता एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय या ठिकाणी आम्ही निवेदनासाठी आलेलो आहे. किनवट आणि माहूर तालुक्यामध्ये बरेच आदिवासी विद्यार्थी हे सुशिक्षित बेरोजगार आहेत. त्यांना योग्य प्रकारे प्रशिक्षण मिळावे आणि विविध त्यांना योजनांचा लाभ मिळावा याकरिता आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकात्मिक कार्यालयामध्ये आले.
आदिवासी संघटनेकडून प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी साहेब, प्रकल्प कार्यालय किनवट यांना आदिवासी विद्यार्थ्यांसाठी न्यूक्लियस बजेट अंतर्गत प्रशिक्षण राबविण्यात यावे याकरता सोमवार दिनांक 1 एप्रिल रोजी आदिवासी संघटनेकडून निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष बालाजी श्रीराम, उपाध्यक्ष राम लोखंडे, ईश्वर आर के, सरपंच गुलाब मडावी, आदिवासी सेवक दादाराव टेकाम, उत्तम मेसराम, ॲडव्होकेट सचिन तलांडे हे यावेळी उपस्थित होते. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.